जवापासून पाहिलं तुले जीव झाला बावरा, करशील का तुमले सांग तुझा नवरा.
जवापासून पाहिलं तुले मी बी झालो बावरी, करशील का तू मले सांग तुझी नवरी.
मले तू मले तू आवडतेस व पोरी, मले तू आवडतेस व.
मले तू मले बी तू आवडतेस रे पोरा, मले बी तू आवडतेस रे.
नमस्कार, मी युवराज गोंगले
नमस्कार, मी सौ ममता युवराज गोंगले.
आणि तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून पण तुम्हा सगळ्यांना होळीच्या आणि माझ्या शिवम थिएटर्स नागभीड वडसाकडून समस्त रसिक प्रेक्षकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि येत्या तेरा तारखेला म्हणजेच होळीला, होळीच्या दिवशी वासेराला यायचं आहे बरं का. नवनिर्मित रंगतरंग नाट्यकलाकृती वासेरा यांच्या वतीने जो हा नाटकाचा प्रयोग आयोजित केला गेलेला आहे, त्यासाठी तो प्रयोग बघायला येण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण, आग्रहाची विनंती.
सिंदेवाही पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हा पाच किलोमीटर दहा किलोमीटर या अंतरावर या प्रयोगाचं सादरीकरण झालेलं आहे. तरीही प्रेक्षक आवर्जून वाट बघतो या प्रयोगाची आणि म्हणूनच अठरा जानेवारीला हा प्रयोग त्या ठिकाणी झालेला होता, वासेरा इथे झालेला होता आणि प्रेक्षकांच्या मागणी त्यांची मागणी होती आणि म्हणून पुन्हा एकदा या प्रयोगाचं तिथे आयोजन होत आहे तेरा मार्चला. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी आवर्जून हा प्रयोग बघायला या आणि
खळखळून हसा, मन भरून जगा आणि अतिशय सुंदर समाज प्रबोधन या नाटकातून आम्ही करतोय, तेव्हा अजिबात मिस करू नका. Don't miss it, please come to watch this drama.
आणि असाच आशीर्वाद आम्हा सगळ्यांवर तुमचा असू द्या.
Thank you.
धन्यवाद.